क्षुल्लक कारणावरून झालेल्या वादामुळे आजकाल मोठमोठे गुन्हे घडू लागले आहेत आणि रागाच्या भरात पोलिसांच्या दारात पोहोचणारे गुन्हेगार याचा काडी मात्र विचार करत नाही. पुन्हा याचा प्रत्यय आलाय. घटना नागपुरातील आहे. रिक्षाच्या कारणावरून दोन मित्रांमध्ये बाचाबाची झाली आणि हा वाद इतका विकोपाला गेला की रागाच्या भरात आरोपीने साथीदारांच्या मदतीनं मित्राचा खेळ खल्लास केला.
नागपुरात आरोपांच्या फैरी, मित्र बनला वैरी. क्षुल्लक वादाचा कळवळा, मित्रानं मित्राचा आवळला गळा. दोन मित्रात वाद, एकाला पाठवलं ढगात. मागितली रिक्षा, दिली मृत्यूची शिक्षा. परिसरात संतापाची लाट, मैत्रीत वादळवाट. नागपुरातल्या अजनी परिसरात धक्कादायक घटना घडली. सख्खा मित्र पक्का वैरी बनलाय. ते दोघेही चांगले मित्र होते. एकमेकांच्या अडचणीला धावून जायचे. दोघेही प्रॉपर्टीचं लहान सहान काम करायचे. मात्र घटनेच्या दिवशी त्यांच्यात रिक्षा देण्यावरनं वाद जुंपला. वाद इतका विकोपाला गेला की भांडण जुंपलं. शिवीगाळ करत ते एकमेकांवर धावून गेले. अखेर भांडण मिटवून तिघांनी एकत्र यायचं ठरवलं. त्यासाठी ते दारू प्यायला बसले. मैफिल बसली, दारू पे चर्चा सुरू झाली. मात्र या तिघांपैकी एकाच्या मनात पूर्वीच्या भांडणाचा राग खदखदत होता. त्याने मित्राचा विश्वासघात केला आणि दारूची पार्टी महाभारताचा आखाडा बनला.
बादलने आपल्या तो प्रशील, तो पण त्याचाच मित्र होता, तर त्याच्या मित्रासोबत मिळून रात्री जेव्हा तो मृतक झोपला होता साडेबाराला, तर घरी येऊन जे आहे ते उशीने त्याचं डोकं आणि त्यांनी दोघांनी मिळून ते दोघांचं मिळून त्याचा मर्डर केला आणि जे आहे मृत्यूदेह जवळच्याच नजदीकच्या विहिरीत टाकला.
तपासात निष्पन्न झालंय की तीन मित्रांनी कट आखून बुधराम कैतवासची हत्या केली. हत्येनंतर पुरावा मिटवण्यासाठी त्यांनी बुधरामच्या पायाला एक भला मोठा दगड बांधला आणि मृतदेह विहिरीत टाकला. मात्र मृतदेह वर आला आणि गावात खळबळ माजली. मृत्यूची